नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहत आहात संध्या न्यूज. महाराष्ट्र काँग्रेसचे नवनियुक्त प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांचा पुणे जिल्ह्यातील पहिला दौरा सुरू आहे. प्रदेशाध्यक्षपदाची सूत्रे स्वीकारल्यानंतरचा हा त्यांचा पहिलाच पुणे दौरा असल्याने काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये उत्सुकता आणि उत्साहाचं वातावरण आहे. पुण्यातील काँग्रेस भवनमध्ये सपकाळ यांच्या स्वागतासाठी विशेष बॅनर लावण्यात आलाय. या दौऱ्यादरम्यान सपकाळ यांनी पुणे शहर, पिंपरी चिंचवड तसेच पुणे जिल्हा काँग्रेस शाखांच्या विद्यमान पदाधिकाऱ्यांसोबत बैठका घेतल्या. यावेळी पक्षाच्या आजी माजी लोकप्रतिनिधींशीही त्यांनी संवाद साधलाय. या बैठकीत पक्षाच्या भवितव्य रणनीती, योजना आणि आगामी निवडणुकांसाठीच्या तयारीवर चर्चा झाली आहे. सपकाळ यांनी काँग्रेस कार्यकर्त्यांशी संवाद करताना पक्षाच्या एकतेवर भर दिलाय आणि महाराष्ट्रातील जनतेच्या समस्यांवर लक्ष केंद्रित करण्याचं आवाहन केलंय. त्यांनी कार्यकर्त्यांना पक्षाच्या विचारधारेचा प्रचार प्रसार करण्यासाठी सक्रिय भूमिका निभावण्याचं आवाहनही केलंय. या दौऱ्यादरम्यान सपकाळ यांनी पुणे जिल्ह्यातील पक्ष कार्यकर्त्यांशी भेट संवाद साधून त्यांच्या समस्यांची ऐकणूक केली आहे. काँग्रेस कार्यकर्त्यांच्या मते प्रदेशाध्यक्षांचा हा दौरा पक्षाच्या संघटनात्मक बळकटीसाठी महत्त्वपूर्ण ठरेल. सपकाळ यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र काँग्रेसच्या पुनरुत्थानाची चर्चा सुरू आहे. पुणे दौऱ्यादरम्यान त्यांनी केलेल्या चर्चा आणि निर्णयांमुळे पक्षाच्या भवितव्याच्या दिशेने नवीन वळण लागणार असल्याचं काँग्रेस कार्यकर्ते मानत आहे. हा दौरा पुणे जिल्ह्यातील काँग्रेस कार्यकर्त्यांसाठी प्रेरणादायी ठरत असून पक्षाच्या एकतेचा संदेश देण्यासाठीही महत्त्वाचा आहे. आगामी काळात महाराष्ट्रातील राजकीय परिस्थितीतील काँग्रेसची भूमिका अधिक सक्रिय होण्याची शक्यता आहे.
सांस्कृतिक योगदान सर्वाधिक असणाऱ्या पुण्यात आज प्रांताध्यक्ष झाल्यानंतर मी पहिल्यांदा येत आहे आणि येत असताना पुण्याची जी शिकवण आहे, सभ्य सुसंस्कृत समाज निर्मितीची जी मूल्य आहे, संस्कृती आणि परंपरा कशा जतन करावा हा संस्कार आहे आणि सोबतच मतभेद असले तर चालेल, मतभेद नसले पाहिजे, ही जी एक कार्यशाळा, प्रयोगशाळा पुण्याच्या निमित्ताने ती बघायला मिळाली आहे. त्यामुळे विरोधात एकमेकाच्या राजकीय पक्षाच्या असणं हे स्वाभाविक आहे आणि टीकाही झाली पाहिजे आणि त्या टीकेतून सकारात्मक काही गोष्टी घडाव्यात. मला असं वाटतं की हे पुण्याचं सभ्य आणि सुसंस्कृतिक पण प्रांताध्यक्ष या नात्यानं ते देखील मला जोपासायचं आहे आणि या पार्श्वभूमीवर आपल्याशी संवाद साधत असताना आज परिस्थिती जी आहे त्या परिस्थितीवर सत्य बोलणं, हे कर्मप्राप्त आहे. आणि आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल अत्यंत असभ्य, आक्षेपार्ह विधान करणारा एक खोटेकर नावाचा एक विकृत माणूस हा देशातून चक्क पळून जातो. आणि हा पळून जाण्याची जी पार्श्वभूमी आहे ती काही एकदम उठला आणि पळून गेला अशी नाही, हा दुसऱ्यांदा पळून गेलाय. एक सरकारने, देवेंद्र फडणवीस सरकारने एक योजना सुरू केली आहे, महाराजांचा अपमान करा आणि सुरक्षा मिळवा. ती सुरक्षा खोटेकरांना मिळाली होती आणि नवे नवे तर I S I P S अधिकाऱ्यांच्या घराण्यात नेहमी हा विकृत माणूस राहत होता. I P एसचं जे असणारं गेस्ट हाऊस, रेस्ट हाऊस आहे त्या ठिकाणी त्यांचा मुक्काम राहायचा आणि पोलिसांशी लागेबंदे असल्यामुळे, आणि पोलिसांशी लागेबंदे का निर्माण झाले तर ते नागपूरकर आहे आणि गृहमंत्री देखील नागपूरकर आहे आणि दोघांचे हितसंबंध आहेत आणि त्या हितसंबंधाची जोपासना करण्याकरता आणि गृहमंत्री आणि प्रशासन यामध्ये दुवा म्हणून काम करण्याचे देखील आमचा स्पष्ट स्वरूपाचा आरोप आहे. यांच्या यांना सुरक्षा प्रदान केली महाराजांचा अपमान केल्यावर पोलीस घराच्या समोर उभे राहिले आणि मागच्या दारातून हा पहिले पळून गेले. त्यानंतर कोर्टामध्ये काय झालं ते आपण बघितलं. आणि दुसरीकडे आता महाराजांच्या बद्दल अपशब्द व्यक्त करणारे विकृत माणसं यांना पोलीस संरक्षण देत नाही, यांना यांच्यावर शासन कारवाई करत नाही. आणि दुसरीकडे एक नाहक जो औरंगजेबाचा जो मुद्दा उपसून काढलाय आणि त्या मुद्द्याच्या पार्श्वभूमीवर काही प्रश्न निर्माण झाले आहेत की आपण औरंगजेबाची कबर उखडून टाकण्याच्या गोष्टी करता, तर तशाच अनेक द्रोही, समाजद्रोही, देशद्रोही वृत्ती प्रवृत्ती या महाराष्ट्रात दुर्दैवाने राहिल्या आहेत, देशात राहिल्या आहेत. तर इंग्रज हे देखील औरंगजेबा एवढेच जुलमी होते, औरंगजेबा एवढेच क्रूर होते. उद्या भगतसिंगांना स्मरण आपण त्यांच्या स्मृतीला करणार आहोत. त्या भगतसिंग, राजगुरू, सुखदेवना फाशीवर देणारे जलियनवाला बाग हत्याकांड, याच्यापेक्षा एकापेक्षा एक मोठं क्रूर कृत्य ज्या इंग्रजांनी केलं त्यांचे हस्तक म्हणून वावरलेले राहिलेले बरेच लोक ही आहेत आणि विशेष करून महाराष्ट्रात आहेत. आणि अशा लोकांचं ज्यांनी इंग्रजांकडून पेन्शनही घेतली, ज्यांनी इंग्रजांच्या सैन्यात भरती रिक्रुटमेंटच्या संदर्भात एजंट म्हणूनही राहिले, या सर्वांचेही कबरी, पुतळे, स्मारक हे देखील हे सरकार, या सरकारशी संबंधित जे विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल हे तोडून टाकणार का, तोडणार का, काढणार का, असा एक प्रतिप्रश्न आव्हान स्वरूपामध्ये दिला होता, ज्याचं उत्तर नाही. अपमान करा, पुरस्कार मिळवा, याचं एक उदाहरण आपल्याला सांगितलं की ते मागच्या दारातून आता कुठे कलकत्त्याला गेले आणि कलकत्त्याहून भरून उडून गेले दुबईला. तर सरकार काय करताय?
अब की बार मोदी सरकार आणि मोदी सरकारमधले दोनच मंत्री आहेत, एक प्रधानमंत्री, एक गृहमंत्री. तुमचा गृह विभाग झोपला होता का देशाचा? आणि शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्या माणसाला आपण खुशाल पळून जाऊ देता. आणि हा पळून जात असताना माझा स्पष्ट आरोप आहे की महाराष्ट्रातील पोलिसांनी, ज्या महाराष्ट्रातल्या पोलिसांचं ब्रीदवाक्य आहे सदरक्षणार्थ आणि खलनिग्रहणार्थ, तर सज्जनांचं संरक्षण आणि खलाचा निग्रह करण्याचा जे खलत्व आपल्याला ज्ञानेश्वर महाराजांनी पसायदानात सांगितलंय की ते नष्ट करण्याकरता जे खळांची व्यंकटी सांडो, आता ते खलत्व सांडण्याकरता, धरण्याकरता, पकडण्याकरता आणि सज्जनांचं आणि पर्यायाने आपल्या संस्कृतीचं रक्षण आणि शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्या माणसाला पळून जाण्याकरता पोलिसांची फूस होती, पोलिसांची मदत होती. आता ही पोलिसांना मदत करायला भाग देवेंद्र फडणवीसांनी पाडलाय का, हा एक प्रश्न आपल्या माध्यमातून या ठिकाणी मला सरकारला हा विचारायचा आहे. आणि तो सरकारला प्रश्न विचारण्याचा मुद्दा आधीच आम्ही हा वारंवार प्रश्न विचारतो आहोत. आज त्याचा सबळ पुरावा त्यांच्या पळून जाण्याच्या अनुषंगाने झालाय. कुठे मंत्र्यांचा मुलगा हा न विचारता न सांगता कुठे विदेशात जायला निघतो, त्यांचं विमान सात तासात परत आणण्याची शक्ती ही सरकारमध्ये आहे. आणि आपला न विचारता पळून गेलेलं एक लाडका मुलगा, कारण लाडकी बहीण सांगायची आहे, आता लाडका ठेकेदार, लाडका आमदार, लाडका मंत्री अशा ज्या योजना सुरू केल्या आहेत त्याच्यामध्ये एक लाडका मुलगा पण आहे. हा लाडका मुलगा जो आहे तो कसा होता काय होता याच्यावर मी बोलून वेळ घेणार नाही, मात्र त्याचं विमान वापस येऊ शकतं, तो लगेच सात तासात सापडू शकतो, घरी सुखरूप पोहोचून दिला जातो. मात्र हा आरोपी जो आहे हा तुमच्या डोळ्या देखत, तुमच्या नजरेच्या समोरून हा फरार होऊन जातो. यामध्ये बराच काही दडलेला आहे आणि काय नेमकं दडलंय हे महाराष्ट्राला जाणून घेण्याचा अधिकार आहे. आणि दुसरा अपमान करणारा माणूस तर दुर्दैवाने पुण्यात आहे. अपमान करा, सुरक्षा मिळवा. ते सोलापूरकर जे आहेत त्यांचे डोकं ठिकाणावर नाही, ते शिवाजी महाराजांचा अपमान करतात आणि त्यांचा अपमान केल्यावर इथल्याच पोलीस कमिशनर सांगतात की गुन्हे दाखल होऊ शकत नाही आणि त्यांना अपमान केला शिवाजी महाराजांचा म्हणून त्यांनाही सुरक्षा प्रदान केली आहे. मी काय केलं तर मागच्या या मागच्या आठवड्यात मी रत्नागिरी या ठिकाणी जो सरकारचा जो महाराष्ट्र सरकारचा जो कारभार आहे त्या संदर्भामध्ये मी.
अशाच माहितीसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.